कोणी उठायचं नाही, उठायचं नाही कोणी, बसून राहा. ते त्या दरवाजाकडे जाऊन उभा राहा. काय चाललंय? काय रे? फोन ठेव, कोणाला लावतोय? ते राकेश बोलो त्याला. कुठे घेवा रे, कुठे? काय चाललंय? स्वतःच्या तोंडाने बोल. मस्ती चालली आहे. माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला? काय चाललंय? हे काय करताय ते लोक? काय करताय ते लोक? फोन घ्या रे यांचे सगळ्यांचे. हे फोन एकेकाचे घ्या, चल उठा, एक एक सबका फोन दे, सगळ्यांचे फोन दे. फोन दे तुझा. फोन कुठे आहे? खिशात विशात कोणाच्या खिशात असेल ते पण देऊन टाका. कुठे येतोय काय? दिवसा ढवळा मस्ती चालू आहे. सगळे स्थानिक आहे काय?
हो.
सगळे स्थानिक आहेत काय?
हो सगळे.
सगळे कणकवली.
हो.
काय तुझं इथे दाखव मला. काय लिहितोय तू? काय लिहिताय तुम्ही? बोल ना, तोंडाने बोल ना, काय चाललंय सांग तरी. जुगार आकडे लिहितायत ना? कोणाच्या ह्याच्याने लिहिताय? कोणाच्या आशीर्वादाने लिहिताय? काय चाललंय हे?
काय
पैसे साहेबांचं शेवटचं आम्ही करणार.
काय रे भाई, काय शेवट?
आम्ही शेवट फक्त आता काय आम्हाला करायचं?
काय भाई, तू आलो नसतो तर तू शेवट केला असतास का रे? तुला वाटतं तुला मी शेवटीपर्यंत ठेवणार मी?
आम्ही साहेब तुमचीच माणसं आहोत.
मग तुमची आणि हे चालू, मग पुढची पिढी बात करताय माझी इकडे.
दादांनी आम्हाला काय केलं, काय करणार?
काय करायचं या तरुण मुलांनी? तुमच्या मटका जुगार आणि आकडा लावून बसायचे. तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी हे करून? कुठे राहिलं ते? काय
बाजारपेठेतलं मुख्य ठिकाण.
दुपारचे 4 वाजले, 4 4:15. अरे काय चाललंय बघा आमच्या sindhudurgaचे. आल्या आल्या बोललेलो, सांगितलं मी गप्प बसणार नाही तुम्हाला. हे सगळं कसं चाललंय सांगा तुम्ही मला, कशाला चाललंय? मी तुम्हाला समोरून नाव दिलेलं तरी काही केलेलं नाही आहे.
हां, अंकुश शंकर राठोड. कोण सांगा? हां, राहणार कुठलं गाव? कुठलं आहे? कलमठ. मोबाईल नंबर सांगा. हां, 87 24. तुमचं नाव सांगा. हां,
रोजचे
तुषार यशवंत बिजू, राहणार कुठची? हां, मोबाईल नंबर सांगा. हां, 49 62.
त्या कणकवली बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे. घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी 4 वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली.
पूर्ण बाजारपेठाचं पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहेत, कॅश ठेवली आहे मोठी इथे. हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली. मी स्वतः येऊन बसलोय इथे. आता बोलवलंय तुमच्या PI ला. मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा, बंद करा, बंद करा, पण होत नाहीये. मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोचू शकतो, तुम्हाला लोकांच्या नाकाखाली चालू आहे. सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी. केबल बघा केवढं मोठे लागले तिथे. हे बरोबर आहे, तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, माझा विश्वास होता, मला माहिती मिळू शकते, मी धाड मारू शकतो. तुम्ही लोक कुठे गेलात मग? दुपारचे 4 वाजलेत.